पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत पुण्याचा सुहास. मित्रांनो, आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि बरेच दिवस मी घरामध्येच आहे. घरातल्याच गणपतीच्या भोवतीच आपलं सगळं आयुष्य चालू आहे. सो आज पडणार आहे बाहेर, घराच्या बाहेर आणि पुण्यामध्येच रोमिंग करणार आहे. चला, let's move to Pune and roam in Pune. Breakfast आहे शेवयाचं उपीट. तुम्ही सुद्धा खात असाल मॅगी बिगी. हे आहे शेवयाचं उपीट, मस्त वर कूट पेरलेलं. सो चला, आज गणपती विसर्जन आहे, आज गौरी विसर्जन आहे. सो खाऊया शेवयाचं उपीट आणि करूया आपला व्लॉग एडिट. सो शेवयाचं उपीट व्लॉग एडिट.
कळती झळके माळ मुक्ता फळाची. जय देव
जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया.
जय देव
जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. सो बरेच दिवस झालं सेमच रुटीन चालू आहे घरात. गणपतीची आरती, प्रसाद. आज गणपती बाप्पा जाणार आहेत. सो आज चला संध्याकाळी विसर्जन असणार आहे. सो आपण अगोदर जाऊया, जे काही दोन तीन लोकांना भेटायचं आहे, काही काम आहे ते करून घेऊया आणि नंतर भेटूया. कालच ओपन झालेल्या या नवीन ब्रिजवर आता मी प्रवास करत आहे आणि खूप लवकर जाणार आहे त्याच्यामुळे. So let's move to next level. Hotel किमियाला पोचलेलो आहे. चला आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी एक चहा पिऊया. टिंग उरकलेले आहेत. सो आता जाऊया आपल्या घरी. आज गणपती विसर्जन आहे. So let's move to home.
स्टोअरमध्ये गेलो होतो, तिथं काय बऱ्याच गोष्टी करायला लागल्या. बिल दोन मोबाईल होते, दोन्हीचं सेपरेट झालं होतं. ॲड ऑन प्लॅन बरंच काय काय झालं तिथून, ते करून बिल भरून माघारी आलेलो आहे. आता चिरमुरे आणलेले आहेत गणपती विसर्जनासाठी. सो चला जाऊया वर, देऊया चिरमुरे प्रियाकडे आणि भडंग विसर्जनाचं करता येईल. आता बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. सहा सात दिवस बाप्पा आपल्या घरी पाहुणा होता आणि आता बाप्पाला देऊया निरोप. तिची प्राणप्रतिष्ठापना झाली, मोदक बिदक सगळं झालं. आज आहे गौरी गणपती विसर्जन. सो चला देऊया बाप्पाला निरोप.
आता नाचू नको, तिकडचं पटकन
आज आज मी काय करायचे काय ना
खिडकीला.
सो आता करूया बाप्पाची आरती.
उघड.
आधीच्या काढ सुहास.
कुंकू कुठे? कुंकू कुठे आहे?
ते काय तिथे लाल फुल काढ.
इकडे काय ठेवायचं?
लाल फुल काढ.
कुठं लाल?
झालं, तू मग बोल मला अजून काय ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, हसरा चेहरा ठेवा जरा. तुला नाम
उठ तू.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे सोबरा, रुंजुते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन
जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सगळा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझे संसार.
करू पॉज.
झालं.
अरे देते मी तुला.
ठीक आहे, थोडा वेळ.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती निघाले गावाला, आम्हाला.
चैन पडेना
गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला. एक काढा आज जरा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती जोरात काही काही दोषच नाही तुमच्यात बाबा.
मोरया, मोरया.
काय
करायचं की नाही?
गणपतीकडे तोंड करतोय ना असं बोलतो.
मग?
काही दोषच नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. पटपट थांब.
गणपती निघाले गावाला,
चेन पडेल आम्हाला.
गणपती निघाले गावाला,
चेन पडेल आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी
शी लवकर या. पण या गणपती एक खूप चांगलं आहे की माती नाही होत.
तिथं पण फक्त सुटत
खाली बसून शूटिंग करतो.
वरण काही कळतं ना पण काय चाललंय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नखचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम
केशरा, हिरे जडित मुकुट शोभे कंबरा, रुंदुंते लोकपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मोदक पीतांबर परिवर वंदन.
सरतोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपाय सन्ना, संकटी पावावे निर्माणी रक्षा विसुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तो नैवेद्य आण.
सगळ्यांना एकत्रच हे कर. समोर घे असं आहे.
तुझ्याबरोबर सगळं दुःख, अनारोग्य, सगळ्या वाईट प्रवृत्तीचं विसर्जन होऊ दे आणि सगळ्यांना सुख, समृद्धी, आरोग्य, आयुष्य आणि आनंद, मानसिक स्वास्थ्य लाभू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
चिंता.
मोरया.
मोरया.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
ह्याच्यावर मग मोरया मंगल मूर्ती मोरया.
गरम पाणी.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोर.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
सो गणपती बाप्पाला आपण निरोप दिलेला आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय.
thank
पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी बाप्पाला आपण निरोप दिलेला आहे. रुचिरने आणि मी दोघांनीही बाप्पाला निरोप दिलाय. नेहमीच लहानपणापासून बाप्पाला निरोप देताना मला खरं तर त्रास होतो, <laughs>
सगळ्यांनाच होतो
हो, खरं.
सगळ्यांनाच होतो.
यावेळी एक गोष्ट चांगली की आता शाडू मातीचा नाही, त्यामुळं म्हणजे माती होणार नाही का.
वाईट वाट.
<laughs> सो आम्ही यावेळेस पर्यावरण पूरक, म्हणजेच आमच्याकडे जी दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे पंचधातूची, ती आम्ही गेल्या वर्षीपासून स्थापित करतोय, जेणेकरून सण सुद्धा साजरा होईल आणि पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाहीये. सो
आणि घरीच विसर्जन करतो, गर्दीत काय नीट होत नाही.
आणि घरीच विसर्जन. येस.
म्हणजे नदीत करू शकतो, पण आता वर्क फ्रॉम होम.
नाही नाही गर्दी आजकाल इतकी असते की ते मग नीट आरती वगैरे करता येत नाही. घरी आपलं छान करता येत.
सो आम्ही दर्दी माणसं असेल तरी गर्दीला थोडंसं आम्ही घाबरतोच. सो चला,
ग्लासेस सगळे एडिट करू.
एक एक हा व्हिडिओ आता इथेच थांबूया.
हो.
प्रसाद आम्ही प्रसादाचं सेवन करणारच आहोत, पण प्रियाने खूप छान सुंदर प्रसाद केलेला आहे. चला थांबूया हा व्हिडिओ इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, चॅनल मंगलमूर्ती मोरया हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि hype करा.
मंगलमूर्ती मोरया. आणि हाईप करा, hype hype
सो चला,
hype it up.
Bappa Morya.